लोकसभा निवडणुकीमध्ये आपण गावागावात जाऊन आढावा घेतला आणि लोकांचे म्हणणं काय होतं ते दाखवलं वास्तव मराठीच्या माध्यमातून. आणि आता विधानसभेचं बिगुल वाजण्याच्या तयारीत आहे. थोड्याच दिवसात विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतील आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नक्की वातावरण काय आहे, महायुतीच्या बाजूने लोक आहेत की महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत? पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये शरद पवारांची हवा आहे की अजित पवारांची हवा आहे? उद्धव ठाकरेंना लोक साथ देणार का? भाजपच्या उमेदवारांना यावेळी निवडून येणं सोपं आहे की अवघड आहे? आदी बाबींचा आपण मागोवा घेतोय. आज आपण आहोत आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ हा पुणे जिल्ह्यामध्ये येतो. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की वातावरण काय आहे याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण आंबेगाव तालुक्यातील पश्चिम आदिवासी पट्ट्यामध्ये आहोत, पिंपरगणे या गावामध्ये. पिंपरगणे या गावातील लोकांची नक्की मागणी काय आहे, त्यांच्या काही समस्या आहेत का, त्यांना शासनाच्या योजना भेटल्यात का आणि ते कोणासोबत जाणार आहेत? शरद पवारांसोबत जाणार आहेत, अजित पवारांसोबत जाणार आहेत? दिलीप वळसे पाटील जे या विभागाचे आमदार आहेत त्याबाबत त्यांना काय वाटतंय? दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडल्यानंतर नक्की त्यांच्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे? देवदत्त निकम शरद पवारांसोबत गेलेत, त्यामुळे देवदत्त निकम यांना सहानुभूती आहे का? शरद पवारांना असलेल्या सहानुभूतीचा फायदा देवदत्त निकम यांना होईल का? आदी बाबींचा आपण मागोवा घेऊ. आपल्या समेत पिंपरगण्याचे ग्रामस्थ महिला आहेत. शासनाच्या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण, लाडकी बहिणीचा अर्ज भरलाय का तुम्ही?
हो.
पैसे आले का?
हो.
किती पैसे भेटले?
3000.
3000 तुम्हाला भेटले का?
हो.
सरकारने जे चालू केलेत पैसे ते असे चालू राहतील का? काय वाटतं तुम्हाला?
हो, चालू राहतील.
आणि चालू राहायला पाहिजे का?
हो, आमची इच्छा आहे चालू राहा पाहिजे.
अजून काय काय योजना तुम्हाला भेटल्या सरकारच्या?
सगळ्या भेटल्या.
सगळ्या.
मोफत गॅस भेटतो का तुम्हाला?
हो, भेटणार 3 महिने.
3 महिन्यांनी भेटतो. इथले आमदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
दिलीप वळसे पाटील. नाही माहिती ना.
खासदार कोण आहे?
खासदार नाही. अमोल कोल्हे.
खासदार कोण आहे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये मागच्या वेळेस लढत झाली. त्या भागातले लोक कोणासोबत गेले ते माहिती आहे तुम्हाला? कोणाला निवडून दिलं माहिती आहे का तुम्हाला? अमोल कोल्हेंना की शिवाजी आढळरावांना कोणाला निवडून दिले?
अमोल कोल्हे.
आता दिलीप वळसे पाटील माहिती आहेत का तुम्हाला? दिलीप वळसे पाटील ते येतात का गावामध्ये?
हो. हो.
हो.
त्यांच्या विरोधात देवदत्त निकम उभे राहणार आहेत, माहिती आहे का देवदत्त निकम? देवदत्त निकम माहिती आहेत का? देवदत्त निकम माहिती आहेत का तुम्हाला?
मला नाही एवढं.
नाही सांगता येत. तुमच्या अजून काही समस्या आहेत का? सरकारने काही सुधारणा करायला पाहिजेत का तुमच्या गावात?
आहेत ना.
अजून काही योजना तुम्हाला पाहिजेत किंवा गावात काही सोयी सुविधा व्हायला पाहिजे?
हो, पाहिजे ना, आम्हाला पाणी पाहिजे. आमचं पाणी वरती आहे ना तळ, आम्हाला जागेवर पाणी आलं पाहिजे.
पिण्याचं पाणी नाही तुम्हाला जागेवर येत?
हो.
जलजीवन मिशनचं काम नाही झालं का इथं? योजना आली नाही का तुमच्याकडे?
चालू आहे, योजना चालू आहे.
अजून आलं नाही पाणी?
हो.
किती वर्ष झाले चालू आहे?
एक वर्ष झालं.
पाण्याची समस्या आहे म्हणतायत, नक्की काय समस्या आहे पाण्याची?
पत्रकार इथं इथे एक तळे आमचा छोटा, त्यातून पाणी आणि ठेकेदारांना काम घेतलं. ते काय आर्थिक परिस्थिती काय असेल ते आम्हाला सांगता येणार नाही. आज आणू उद्या आणू, आजपर्यंत पाहू, पाणी काय आमच्या
आलेलं नाही.
आलेलं नाही.
शेतात काय तुमच्या?
भात.
आता भात काढून गेलं, कोणतं पीक घेता तुम्ही?
हरभरा, वाटाणा.
शेतीला वर्षभर पाणी असतं का?
नाही.
नसतं. पाणी वर्षभर यायला पाहिजे, त्यासाठी काय करायला पाहिजे सरकारने?
त्यासाठी आता आमच्या काय दुसरा पर्यावरण नाही. आता डिंभ्या धरणाचाच पाण्याचा काही तरी करता.
उपसा सिंचन योजना करायला पाहिजे. वळसे पाटलांना सांगितलं का तुम्ही आम्हाला उपसा सिंचन द्या म्हणून?
सांगितले.
मग आता ते एवढे वर्ष आमदार आहेत, अजून तर झाले नाही, काय कारण असेल?
अहो, याच्या माग इथं आम्हाला रस्ता सुद्धा नव्हता, घरदार व्यवस्थित नव्हती, सगळं त्यांनी केलेलं आहे.
वळसे पाटलांनी केलेले.
कोणीच केलं नाही.
पण वळसे पाटील आता शरद पवारांना सोडून अजित पवारांसोबत गेलेत, त्याचा काही फटका बसेल का त्यांना?
ते आम्हाला काही पुढचं सांगता येणार नाही, पण काही का होईना आमच्यासाठी त्यांनी कामं खेचण्यासाठी दुसरा पक्षी त्यांनी डावललाय, तरी पण आमच्या पोत येतात
आपण ती नाराजी आहे का त्यांच्यावर?
ते.
पक्ष बदलाची नाराजी आहे का?
नाही.
नाही वाटत. मग लोकसभेला असं का झालं बरं? वळसे पाटलांचं ऐकलं नाही लोकांनी, अमोल कोल्हेंना निवडून दिले, का दिले? काय वाटतं तुम्हाला? तुमचं मत सांगा.
याच्या माग आमचा भागामध्ये असं होतं, तालुका अभिमान म्हणून वळसे पाटील आणि आढळराव हे दोन नाही मतदान दिलं.
पण आढळरावांना नाही ना लोकांनी मतदान दिलं.
हे आम्ही दिलं, पण खालच्या भागातल्या लोकांनी दिलं नाही.
या भागात पण नाही दिलं भाऊ, बऱ्याचपैकी कमी मतदान आहे आढळरावांना.
आम्ही तालुका अभिमान म्हणून आमदार आणि
शरद पवारांना सोडले वळसे पाटलांनी. आतापर्यंत वळसे पाटलांचं मताधिक्यच राहिले, परंतु तालुक्याचं वातावरण बदललंय शरद पवारांना सोडल्यामुळे वळसे पाटलांनी, असं म्हटलं जातंय. तुम्हाला काय वाटतं, बदललंय का वातावरण?
वातावरण बदलल्यासारखं दिसतंय, तरी पण लोकांची भावना आहे का बाबा वळसे पाटील यावं म्हणून.
शरद पवारांना साथ दिली या भागाने सगळी. शरद पवारांचे उमेदवार देवदत्त निकम असण्याची शक्यता आहे. शरद पवारांनी जर या भागात फिरले, सभा घेतल्या, लोकांशी संवाद साधला तर लोक वळसे पाटलांच्या विरोधात जातील का?
तरी पण आता लोकांच्या मनात आला.
पण चर्चा काय आता तुम्ही बसता कट्ट्यावर बसता,
चर्चा आमची तर चर्चा असते बाबा वळसे पाटील, पण आता अनेकांच्या मनात काय असतं आपण नाही सांगू शकत.
या भागात वळसे पाटलांचंच प्राबल्य होतं, दबदबा, पण आता थोडा कमी झालाय, लोक निकमचं बी नाव घेत आहेत.
निकमचं नाव घेतात, पण काय लोक निकमला ओळखत पण नाही अजून. नेमका देवदत्त निकम कसे आहेत, कोण आहेत.
आणि मग नाव का घेतायत?
आता लोकांचं कसं आहे आदिवासी भागामध्ये तुम्ही म्हणणार आहे देवदत्त निकम, पण कधी कोणत्या पाण्यात पण नसते ती व्यक्ती. वळसे पाटील म्हणलं तर कसं आहे बुवा, प्रत्येक लहान मोठे त्यांना ओळखू शकतात.
पण तुमच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे तो सुटलेला नाहीये, त्यामुळे या भागात नाराजी असं बोललं जातं वळसे पाटलांवर. काय खरं काय?
शेतीच्या पाण्याचं आता ते मस्त म्हणतात बा उपसा सिंचन करू आम्ही, पण तसं पाहायला गेलं तर ती योजना आम्हाला परवडण्यासारखी नाही.
मग नाही व्हायला पाहिजे का?
नाही व्हायला पाहिजे, शेतीला पाणी पाहिजे, पण कसे आम्ही स्थानिक हा मग उलट चांगलं आहे.
सरकारने जर सौर ऊर्जेवर केली तर काय हरकत आहे?
इथे स्थानिक
मग तुम्ही वळसे पाटलाला सांगणार का प्रचाराला आल्यावर?
हा, सांगणार ना.
आणि निकमांना
निकमांना पण सांगणार.
काय शरद पवार जे आहेत त्यांचं ह्या भागात आहे का नाव आहे का? त्यांचं काम आज जे झाले यापूर्वी शरद पवारांनी आदिवासी समाजासाठी जे केलंय त्याचा फायदा त्यांना ह्या भागात होईल का? भाग आहे तो आजही पाण्यापासून वंचित आहे, त्यामुळं या भागातील लोकांचे मोठे हाल होत आहेत. तुम्हाला काय वाटतं अशी परिस्थिती? धरण उशाशी जमिनी दिल्यात आपल्या नातेवाईकांनी, भाऊबंधांनी, तरी पण पाणी पोचू शकलं नाही. सरकार एवढं उदासीन का झालं असेल एवढं?
व्हायला पाहिजे ते आमचं तेच
नाही, पण तुमचे जे लोक आहेत, तुमचे जे पुढारी आहेत, ते प्रश्न मांडायला कमी पडलेत का?
नाही, प्रश्न मांडू शकतात. सगळ्या समस्या एक एक सुटत नाही बुवा. समजा काही गोष्टी सोडत सोडत आल्या. आता पाण्याचाच प्रश्न त्यांच्या पुढे ठेवलेले आहे आम्ही सगळ्यांनी.
मग शरद पवारांचे उमेदवार देवदत्त निकम आणि अजित पवारांचे उमेदवार दिलीप वळसे पाटील, कोणाची सरशी होईल काय वाटतं?
आता ते सांगता नाही जनतेच्या मनावरती. आता पवार साहेब आणि वळसे पाटील एकत्र काम करते.
चर्चा कोणाची?
देवदत्त निकम आणि वळसे पाटील हे एकत्र काम करत होते.
शरद पवारांची चर्चा आहे.
आम्ही त्यांच्याबरोबर काम केलेले आहे ना.
शरद पवारांची चर्चा आहे का?
बोला ना.
शरद पवारांची चर्चा आहे का या भागात?
नाही, ठीक आहे, बरोबर आहे. पण आता कसं आहे का सर्वांचं आता आजपर्यंत वळसे पाटलांनी काम केले आपल्या तालुक्यामध्ये, सध्या तरी इकडे वरच्या भागात
मग लोकांनी वळसे पाटलांचं लोकसभेला का नाही ऐकलं?
काय झालं, त्यांचा घरगुती काही इश्यू असेल तर ते आम्हाला माहित नाही. पण आजपर्यंत आम्ही आदिवासी दैवत म्हणून वळसे पाटील मानतो.
काही शरद पवारांना मानतात,
मानतात ना. आता हे हे असं जे उर्द आहेत त्याने शरद पवारांना मारतात ना.
फायदा होईल का त्यांच्या पक्षाला?
आता ते कसं सांगता येईल फायदा होईल, काय होईल, कसं होईल. आता कसं
स्थानिक जे पुढारी आहेत, गावागावातले पुढारी, त्याच्यावर जनता नाराज आहे म्हणून वळसे पाटलांना नाराज आहे असं बोललं जाते. आहे का तशी परिस्थिती?
आहे ते थोडक्यात आहे, ते तरुण तरुण पिढी आहे ती, ते जुने कार्यकर्ते व नाराज आहे, तो नाही विषय. पण कसं आहे, शेवटी आता जे आतापर्यंत काम केलं ते वळसे पाटलांनी काम केले.
तरुण पिढी बिरसा ब्रिगेड बरोबर चालली आणि बिरसा ब्रिगेड शरद पवारांसोबत आहे. मग बिरसा ब्रिगेड जर शरद पवारांसोबत गेली तर त्याचा फायदा देवदत्त निकम यांना होईल का?
नाही, तसं म्हणजे कसं आहे, तरुण पिढीचं काही गोष्टीचं कार्यकर्त्यांचे जुने कार्यकर्ते आहेत, तरुण पिढी जर कार्यकर्त्यांनी जर ऐकलं तर काही गोष्टी वळसे पाटलांना त्याचा फायदा होऊ शकतो.
वळसे पाटलांना फायदा होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, देवदत्त निकम की दिलीप वळसे पाटील, कोणाला निवडून द्यायला पाहिजे?
दिलीप वळसे पाटील.
का द्यायला पाहिजे?
कारण तालुक्यामध्ये कामं भरपूर, इकडं आमच्या तालुक्यात तीच कामं केलेली आता वळसे पाटलांनी. त्याच्यामुळं आमचा म्हणणं आहे का बुवा तेच निवडून आलं पाहिजे.
पण शरद पवारांसोबत गेलेत लोक काही. बिरसा ब्रिगेड जे आहे शरद पवारांसोबत आहे, शरद पवारांचे उमेदवार देवदत्त निकम आहे. पूर्वी संपूर्ण गावच्या गाव वळसे पाटलांसोबत उभं राहायचं, आता 50-50% आले असं बोललं जाते. आहे का 50-50%?
नाही, पण आमचा म्हणणं आहे का वळसे पाटील निवडून
वळसे पाटील निवडून येईल तुमचं म्हणणं आहे, पण वळसे पाटलांना मागच्या निवडणुकीत जे एक शिक्का मतदान व्हायचं गावागावात, त्याच्यात आता बदल झालाय का?
नाही.
नाही झाला. तुम्ही तर वळसे पाटलांचे कार्यकर्तेच आहात. पूर्वी वळसे पाटलांचीच हवा होती, 90% 95% मतदान वळसे पाटलांना व्हायचं. आता देवदत्त निकमांचा सूर निघतोय, शरद पवारांचा सूर निघतोय, असं का वातावरण बदललंय?
खऱ्या अर्थानं जर पाहिलं गेलं तर गेल्या 35-40 वर्षाचा जर कारभार पाहिला तर या भागामध्ये वळसे पाटलांनी अतिशय चांगलं असं काम केलं आणि त्या कामातून खऱ्या अर्थाने आज हा आदिवासी तरुण असेल.
वळसे पाटलांना शरद पवारांनी संधी दिली, मंत्रीपद दिलं, म्हणून ते काम करू शकले.
बरोबर.
आणि शरद पवारांना वळसे पाटलांनी आता सोडले, मग त्यामुळे फटका बसेल का त्यांना?
साहेब, हा त्यांचा आता हा राजकीय प्रश्न असेल, हा वरच्या लेवलचा प्रश्न आहे, त्याच्याशी आम्हाला काही
नाही, पण शरद पवारांना मानणारा जो मतदार आहे तो ह्या भागात वळसे पाटलांपासून दूर गेलाय का?
काही एवढं बऱ्यापैकी काय शरद पवारांना मानणारा वर्ग इथं तसं पाहिलं तर नाही.
लोकसभेला पाहिलं ना तुम्ही, लोकसभेला अमोल कोल्हेंना भरघोस मतदान झालं या भागात, तर शरद पवारांच्या विचारांनीच झालं ना ते मतदान.
लोकसभेला बऱ्यापैकी मतदान अमोल कोल्हेला झालं. तशी परिस्थिती आताच्या वेळेला होणार नाही. आताच्या वेळेला जास्तीचं मतदान
काय बदल झालाय लोकसभेच्या निवडणुकीच्या वातावरणात आणि आताच्या वातावरणात?
लोकसभेच्या निवडणुकीच्या वातावरणात आणि आताच्या विधानसभेच्या वातावरणात जर पाहिलं गेलं तर काही त्यांच्या लेवलला म्हणजे वरच्या लेवलला काही मतभेद झाले असतील.
सरकारवर नाराजी आहे लोकांची, त्याचा फटका वळसे पाटलांना बसेल का?
वरच्या लेवल नाही बसणार, नाही बसणार.
नाही बसणार. देवदत्त निकम निवडून येतील की वळसे पाटील?
वळसे पाटील निवडून येतील.
अजून काही बाबा, काय योजना भेटतात का सरकारच्या?
मला ऐकायला येत नाही भाऊ.
नाही येत.
हा.
आमदार कोण आहे?
हा?
आमदार,
आमदार वळसे पाटील,
खासदार कोण आहे?
खासदार अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
हा,
अमोल कोल्हेला का निवडून दिलं?
ते समाजाचा प्रश्न आहे आणि अमोल कोल्हेला काहीच केलं नाही या भागात कधी आला.
पण निवडून आले ना ते, निवडून आले ना.
हा, निवडून आले पण तेवढ्या पुरता.
आता वळसे पाटील येतील का निवडून?
हा हा, येतील ते वळसे पाटील आणि आनंद मामा या दोन माणसांनी आदिवासींकरता या समाजाकरता जे काम केला असा कोणालाच करता येणार नाही.
शरद पवारांनी केलं का काम?
हा,
शरद पवारांनी.
शरद पवारांनी त्याच कोण हे जाऊन निधी उपलब्ध करणार.
पण वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडले माहितीये का?
हा,
वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडले,
ते राजकारणाचं काय असेल ते आम्हाला नाही सांगते.
मग कोणाला मतदान करायचं? शरद पवारांच्या उमेदवाराला का वळसे पाटलांना?
हा, वळसे पाटलांना.
वळसे पाटलांना.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलू. महिला बस. लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
भेटले.
किती भेटले?
3000.
3000 रुपये. सरकारच्या अजून काही योजना भेटल्या का तुम्हाला?
सरकारच्या भेटल्या, भेटले.
भेटले का? भेटलेत की नाही भेटले? खरं काय?
भेटले, भेटले.
काय योजना भेटल्या तुम्हाला? खुश आहे का सरकारवर?
लाडक्या बहिणीचं पैसे भेटलं नाही, मग आता घरकुल भेटला तर साहेबांनीच दिला.
हा.
आणि अजून आम्ही एवढी 25-30 वर्ष झालो, कुठे एक मत आमचा कुठे गेला नाही.
अमोल कोल्हेला दिलं ना?
नाही, अजिबात नाही.
का नाही दिलं अमोल कोल्हेला?
नाही, आम्हाला पटलाच नाही.
कुणाला दिलं मतदान?
आम्ही इकडेच दिला आढळरावला.
आढळरावला. मग आता कोण?
आता शरद पवार ग, वळसे पाटील.
शरद पवार येते तोंडात.
नाही, त्या नावात बदल होते ना.
आता तुम्ही आम्हाला सांगितलं तरी आम्ही वळसे पाटलाला मतदान करणार आहेत. तुम्ही किती प्रश्न विचारले तरी आमचा एक मत आहे, आम्ही वळसे पाटलाला मतदान.
जशी त्याच्या मनाची खुशी. आम्ही वळसे पाटील सोडून गेलोच नाही, कुठंच नाही गेलो वळसे पाटील सोडून.
काम केलेली आहेत. आमची सगळी योजना आम्ही काय मंजूर आम्ही मांडली ते आमची पूर्णच केली त्यांनी, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना द्यावा लागलं.
आमचा रस्ता केला, आम्हाला परक्याची कामं दिली, आम्हाला तळ दिलं, येरी दिल्या, फक्त शेती सुधारली आमची, पाणी शेतीला नाही एवढाच.
शेतीला पाणी का नाही?
आता का नाही, आता डिंब्या धरणात आम्ही सांगतो पाणी विचारतो बरं, आता देव मग देव असंच चाललाय त्यांचा बिन काय.
वळसे पाटलांना नाही विचारलं का? आता ते शरद पवारांना सोडले त्यांनी, त्याचा फटका बसेल का?
बसणार आम्हाला फटका.
नाही नाही, वळसे पाटलांना फटका बसेल?
काय सांगू आता त्यांचा राजकारण आहे.
आता ही तरुण पोरं आहेत, ती म्हणतात शरद पवारांसोबत जायचं.
जाऊन दे आता त्यांची खुशी, आम्ही कशी सांगू, आमचा मत आम्ही सांगणार.
का बरं तरुण पोरं अशी का म्हणतात शरद पवारांसोबत जायचं?
काय सांगावं आता, ती गेली याच्यामध्ये बिरसा बुगट मध्ये गेली, मग आता आम्ही कशी सांग, काय सांगावं आता, जशी त्याची बुद्धी जशी त्याचा परिणाम.
का बरं अशा, का बरं तरुण पोरं बिरसा ब्रिगेड मध्ये गेले? मग आता जर तरुणांनी ठरवलं शरद पवारांचे उमेदवार देवदत्त निकमांना साथ द्यायची, तर मग कसं व्हायचं?
आता काय सांगायचं, आमची आमाकल्या पोराला आम्ही सांगू नाही पोरं कुठं जायचं नाही, आपण आपल्याच पक्षाच्या मागे जायचं.
पण पोरं तर लई जोशात आहेत शरद पवार.
आम्हाला एक कळत नव्हता बरं गड्याळा कोणाला विचारणार, गड्याळात किती वाजल्या का, आम्हाला लिहिता येत नाही वाचता येत नाही, ते बरोबर सांग.
शरद पवारांचं काय चिन्ह आहे?
शरद पवार असं काय आहे काय मग
अमोल कोल्हेंचं काय होतं?
ते काय आम्हाला माहित नाही, चुतारी का पुतारी हीच माहित नाही आम्हाला, तर काय सांगायचं, ती समजत नव्हती, दिसत
<laughs> आपण पाहू शकता आदिवासी भागात आहोत आपण. नवीन चिन्ह आहे शरद पवारांचं, ते लोकांपर्यंत पोहोचणार नाही असं बोललं जात होतं.
कळतच नव्हतं आम्हाला,
मात्र आपण पाहू शकता ह्या आजींना सुद्धा शरद पवारांचं तुतारी जे चिन्ह आहे हे माहित आहे, वळसे पाटलांचं घड्याळ हे सुद्धा माहित आहे.
माहितच नव्हतं, माहित आहे आम्हाला.
त्यामुळं आता जमाना बदलतोय आणि जमाना बदलत असल्यामुळे तो कोणतंही चिन्ह असू द्या सहज लोकांपर्यंत ते पोहोचतंय, हेच आपल्याला याच्यातून दिसतंय. पिंपरगणेमध्ये आपण महिलांशी बोलण्याचा प्रयत्न केला, वळसे पाटलांच्या कामावर समाधान दिसतंय. शरद पवारांच्या मागे बिरसा ब्रिगेड जातीये आणि बिरसा ब्रिगेडची मुलं जरी शरद पवारांसोबत जात असली तरी आम्ही वळसे पाटलांसोबतच राहणार आहोत असंच ज्येष्ठांचं मत येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसा, sandeepkhale, Pimpargane.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.